आत्मा नमस्ते. मला आज ना सर्वात एक महत्त्वाची गोष्ट सांगायची आहे की रेकीच्या प्रवासात मी काय जिंकलं, तर मी प्रेम जिंकलं. कसं ते मी आज मला म्हणजे इतके अनुभव आले की मी सकाळी आले, मी हे जे जेवढे ग्रँडमास्टर आलेले आहेत ना, ह्या भरपूर ग्रँडमास्टरला मी ओळखत नव्हते, पण ते मला सगळे ओळखत आहेत. अहो मानसीताई, अहो मानसीताई, म्हणजे इतके बोलायला ते आतुर झालेले आहेत. हे सगळं म्हणजे मला खरंच खूप प्रेम ह्या लोकांनी प्रचंड प्रेम दिलेलं आहे. ॲक्च्युली मी खरंच बघितलेलं नाही त्यांना, मी काही सगळ्या बॅचेस अटेंड करत नाही, पण त्यांनी सांगितलं की रविवारच्या ह्याच्यात तुमच्या आम्ही खूप व्हिडिओ बघितले आणि आम्ही तुमच्या प्रेमात पडलो. अशी बरीच लोकं आहेत, नावं घेऊ इच्छित नाही, पण ते सांगतील तुम्हाला. तर म्हणजे खरोखरी रेकी काय देते, रेकी आपल्याला काय देते हे मी या स्टेजवरून सांगते की रेकीने मला भरभरून दिलेलं आहे, खूप प्रेम दिलेलं आहे रेकीने मला. माझ्या आयुष्यातले अनुभव जर सांगायचे, रेकी जॉईन केल्यानंतर 1 फेब्रुवारी 2025पासून मी रेकीला जॉईन केलेलं आहे. रेकीला जॉईन केल्यानंतर जसे जसे माझे खूप महत्त्वाचे प्रॉब्लेम होते, आर्थिक भरपूर प्रॉब्लेम होते, ते सुटत गेले. आर्थिक प्रॉब्लेम म्हणजे प्रॉपर्टीची कामं, खूप मोठमोठी प्रॉपर्टीची कामं, जी जळगाव, इथे जळगाव आहे ना, जळगाव पिंपराळा या इथे माझं प्लॉट 3 एकरचा प्लॉट जो आमच्या नावावर आहे तो 20 वर्षांनी कळाला. 3 एकर म्हणजे काय? 3 एकर म्हणजे काय, कशाला म्हणतात 3 एकर? तर तेवढा प्लॉट म्हणजे माझ्या आयुष्याची सोय करून दिलेली आहे ब्रह्मांडाने रेकी. दुसरी गोष्ट, 25 लाखाचं नुकसान झालं होतं, ते पण आता होण्याच्या मार्गावर आहे. त्याच्यानंतर माझा एक सगळ्यात अनुभव जो मी खूप शेअर केलेला नाही आहे, एकदाच शेअर केला होता, माझं जेव्हा 12 ग्रँडमास्टरचं मुलाखत होती तेव्हा. तर मी जशी रेकीत आले, माझ्या मैत्रिणींनी, ती पण 12 ग्रँड म्हणजे ती पण ग्रँडमास्टर 8ची माझी मैत्रीण लीना, तिने मला रेकीत आणलं. बऱ्याच वेळा तिने मला आधी सांगितलं होतं, मला फ्रोझन शोल्डरचा खूप प्रॉब्लेम होता, तर ती मला नेहमी म्हणायची की तू ये, ऐक तरी तू. पण कसं आहे की कलावती देवी ह्या गुरु असल्यामुळे मला दुसरं काही खूप महत्त्वाचं नाही वाटत की नाही, माझा माझे गुरु आहेत आणि माझा माझ्या गुरूंवर पूर्ण विश्वास आहे आणि खरंच गुरूंवर पूर्ण विश्वास आहे. पण गुरूंनी आपल्याला, आता ते हयात नाही, मग गुरूंनी आपल्याला सांगितलं की तुम्हाला मी एक व्यक्ती देतो, म्हणजे मला खरोखरी माझ्या गुरूंनी ही व्यक्ती दिली आणि याचा मला पावलोपावली आनंद आयुष्यात अनुभव सारखा येतोय. मी त्यांना बऱ्याच वेळा बोलून दाखवते की तुम्हाला माझ्या गुरूंनी मला दिलंय म्हणून माझं तुमच्यावर खूप प्रेम आहे, असं मी त्यांना नेहमी म्हणते.
एक मिनिट हं. हे बा, प्रेम करतात, रागवतातही तेवढेच. एक काही झालं की लगेच मेसेज असतो, मलाच टेन्शन येते पहिले.
फ्रोझन शोल्डरचा त्रास होता.
आणि माहिती आहे का, राग येतो. मग दोन मेसेज चांगले टाकले की नाही आपण छान प्रेमाचे, लगेच राग जातो मग.
म्हणजे ही किती सुधारणा आहे.
हो.
तर तो अनुभव मला तुम्हाला सांगायचा आहे की इतका मला त्रास झालेला होता फ्रोझन शोल्डरचा आणि डॉक्टरांनी ऑपरेशन सांगितलेलं होतं ॲक्च्युली की फ्रोझन शोल्डरचं तुम्ही ऑपरेशन करा. तर मी म्हणलं आता ऑपरेशन करणं तर मुश्किल, मला हात हलवता पण येत नव्हता. तर मग मी रेकीमध्ये आले 1 फेब्रुवारी, म्हणजे मॅडम व्हिडिओ बघितला. आधी मी बरेच सेशन अटेंड केले मॅडमचे रविवारचे आणि मी त्यांना कॉल केला. मी जॉब करत असल्यामुळे, माझं मी एज्युकेशनल काउन्सिलर आहे, पनवेलहून आहे, तर जॉब करत असल्यामुळे मला टाईम सकाळचा कधीच नाही मिळत. संध्याकाळची जेव्हा मॅडमची बॅच अनाऊन्स झाली 8:40ची बॅच, त्या बॅचला मी पटकन ॲडमिशन घेऊन टाकली. पहिला दुसरा रेकीच्या ह्याच्यातच मला खूप काही अनुभव येत गेले. बरेच अनुभव माझे यूट्यूबला आहेत, तुम्ही ऐकू शकता. तर सतत अनुभव येत गेले. त्याच्यानंतर जेव्हा ग्रँडमास्टर म्हणजे मी स्वतःहून मनापासून तयार झाले की मला कोणाला सांगावंच लागणार नाही, मला ग्रँडमास्टर करायचंच आहे, हे मी स्वतःहून तयार केलं. आणि खरंच ग्रँडमास्टर म्हणजे हा खूप आपल्या आत्म्याचा प्रवास आहे. ग्रँडमास्टर म्हणजे काय हे माझ्या उद्या निरोप समारंभात बऱ्याच लोकांना आयडिया येईल, त्याचा बराच मोठा तयार केलेला आहे मी. तर ग्रँडमास्टर म्हणजे आत्म्याचा प्रवास आहे आपला. आणि ग्रँडमास्टर झाल्यानंतर मला बऱ्याच सगळ्याच बाजूंनी 360 डिग्री चेंजेस माझ्यामध्ये झालेला आहे. खूप हाय टेम्पर होते मी, भरपूर हाय टेम्पर आणि प्रचंड डिसिप्लिन, कारण पेशाने मी टीचर आहे लहानपणापासनं. खूप म्हणजे डिसिप्लिनमध्ये मी आध्यात्मिक असल्यामुळे वाढलेली आहे. तर म्हणजे मला असं प्रत्येक व्यक्ती अशी वाटायची की नाही आपल्या सगळे डिसिप्लिनच असावे, पण मला नंतर कळलं की असं नसतं, सगळ्यांना आपण सांभाळून घ्यायचं असतं. हे ग्रँडमास्टर झाल्यावर अर्थातच मॅडमनी खूप शिकवलं मला. त्यांनी माझा राग, सारखा त्यांचा मेसेज असतो, बर्फाचे खडे ठेवा, डोक्यावर बर्फाचे खडे ठेवा, हे सारखं मेसेज असतो. म्हणजे मॅडमनी मला खूप काही घडवलं आहे रेकीत आल्यावर. मी त्यांच्यामुळे घडलेली आहे, आध्यात्मिक तर होतेच, पण मॅडममुळे खरंच घडलेली आहे. मी म्हणजे आज खोटं नाही सांगत आहे, घडले ती तुमच्यामुळेच घडलेली आहे, जी काही घडली आहे ती. खूप खूप धन्यवाद, खूप धन्यवाद. ते सांगू नाही शकत.
खूप खूप धन्यवाद मानसीताई.